वीरेंद्र मंडलिकांनी शाहू महाराजांबद्दल वक्तव्य केलं आहे, यावर कसं?
वास्तविक त्यांचं वय पाहता त्यांनी जी टीका केली ती अशोभनीय टीका आहे. तुमचे वडील उमेदवार आहेत मला मान्य आहे, परंतु समोरचे उमेदवार कोण आहेत, आपण ती योग्यता आपली आहे का हे सुद्धा तपासणं अत्यंत महत्त्वाचं होतं. निवडणुकीमध्ये आरोप प्रत्यारोप होत असतात, परंतु तुमच्याकडे कुठले मुद्देच नाही आहेत. विकासाचे मुद्दे, आपला संपर्क किती, हा शोधाही वेळ आलेला आहे. जसं मध्यंतरी अनिल कपूरचा पिक्चर आला होता मिस्टर इंडिया, 5 वर्षापूर्वी तुम्ही अंगठी घालून गेला, तिथनं तुम्ही जे गायब झाला ते आता परत अंगठी घालून तुम्ही आलाय. तुमचे जे विद्यमान खासदार होते आणि भविष्यात माजी खासदार होणारे तुमचे वडील, आणि तुम्ही सुद्धा तीच अंगठी घातली होती. वीरेंद्र, हे तुम्हाला शोभत नाही आहे. तुम्ही माझे चांगले मित्र आहात, हे तुम्हाला शोभत नाही आहे. छत्रपती टीका करणार, कुठल्या स्तरावर टीका करताय? आज तुम्ही तिथल्या छत्रपतींचे म्हणजे समरजित राजेंचं तुम्ही कौतुक करताय. मी समरजित राजेंना विनंती करीन, ह्या लोकांपासून आपण सावध राहावा. पुढे विधानसभासुद्धा तुमच्या तोंडावर आहेत. आत्तापर्यंत त्यांनी बंटी पाटील साहेबांचा उपयोग करून घेतला, शिवसेनेचा आमच्या उद्धव साहेबांचा उपयोग करून घेतला, निवडून आल्यानंतर क्षणात दुसरीकडे गेले. आता तेच त्यांचे चिरंजीव तुमच्यासमोर कौतुक करून करतायत. ते शाहू मिलचा विषय तुम्ही मांडताय, तुमच्या बाबांनी काय केलं 5 वर्षामध्ये? किती संपर्क होता, किती विकासावर मुद्दे त्यांनी आणले, काय विकास केला हे पहिला सांगा. विकास या मुद्द्यावर निवडणुका झाल्या पाहिजेत. गादी, वारस ह्या निवडणुकावर ह्या मतदार कुठल्याही परिस्थितीमध्ये विश्वास ठेवणार नाहीत. हा मुद्दा खूप बाजूला फेकून दिला मतदारांनी. निवडणुका होणार ते संपर्कावर होणार आहेत, निवडणुका होणार आहेत ते देश वाचवणे होणार आहेत, संविधान वाचवणे निवडणूक होणार आहेत. तुमच्या असल्या टीकेवर कुणीही लक्ष देणार नाही हे त्यांनी भान ठेवावं.
खरं तर महाराजांना का असा सवाल मंडलिकांनी उपस्थित केला
नाही, ह्या कोल्हापूर जिल्ह्यातील नाहीत, ह्या कोल्हापूर जिल्ह्यातील प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक मतदार शाहूप्रेमी हा त्यांचा प्रवक्ता आहे. बंटी पाटील एकटेच नाही आहेत, सगळेच प्रवक्ते आहेत. त्या जे मतदार आहेत ते सगळे प्रवक्ते आहेत. त्यांचे अनंत उपकार ह्या कोल्हापूरकर आहेत. आज राधानगरी दौरा केल्यानंतर हा पाण्याचा प्रश्न, डॅमचा प्रश्न, असे अनेक मुद्दे ह्यांनी काय केलं हो 5 वर्षामध्ये? कुठले विकास केला, काय केला? संपर्क नाही. लोक म्हणतात आम्ही यांना बघितलेलं नाही कुठं, हा यांचा संपर्क. तुम्ही पहिल्यांदा तुमच्या वडिलांवर बोला आणि मग तुम्ही छत्रपती बोला, अशी माहिती आणि विनंती आहे. नाही, दुसरे मुद्दे त्यांच्याकडे कुठले नाही आहेत. एकंदरीत जर प्रचाराची जी आमची मोहीम आणि प्रचाराची जी आघाडी आम्ही घेतलेली आहे, ही निवडणूक खरं तुम्हाला सांगा तर लोकांनी निवडणूक हातात घेतलेली आहे. हा पराभव त्यांना दिसू लागला आणि आमचा विजय निश्चित आहे. जसं जशी टीका छत्रपती करतील तसं तसं आमचं मताधिक्य वाढणार आहे, हे त्यांच्या लक्षात येत नाही आहे. त्यांच्या पाठीमागचा जो ब्रेन आहे, त्यांचे जे सल्लागार आहेत, तो फायदा आमचाच व्हायला लागलेला आहे. त्या सल्लागारांनी तसाच त्यांना सल्ला द्यावाची माहिती विनंती आहे.